नमस्कार, naukar bharti या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. महाराष्ट्र शासन सांस्कृतिक कार्य संचालनालय मुंबई अंतर्गत रिक्रुटमेंट आहे various post group B non gazetted. याच्यामध्ये पाहू शकता गट क आणि गट ब अराजपत्रित संवर्गातील विविध पदांच्या भरतीसाठी महाराष्ट्र राज्य सांस्कृतिक विभागाची जी भरती आहे ह्या भरतीसाठीचे कॉल लेटर जे आहेत, ॲडमिट कार्ड ते डाउनलोडसाठी अवेलेबल करण्यात आलेले आहेत, डाउनलोड केले जाऊ शकतात. अधिकृत जी डाउनलोड करण्यासाठी हॉल तिकीट डाउनलोड करण्यासाठीची लिंक अवेलेबल करण्यात आलेली आहे, त्याद्वारे जे हॉल तिकीट आहे ते डाउनलोड करून चेक केलं जाऊ शकतं. एक्झामसाठीचं पाहू शकता. महाराष्ट्र राज्याच्या सांस्कृतिक कार्य विभागाच्या अधिपत्याखालील विविध कार्यालयातील गट ब अराजपत्रित आणि गट क संवर्गातील पदांसाठी ऑनलाईन परीक्षा शुक्रवार दिनांक 24 मे 2024 रोजी होणार आहे. सदर परीक्षेचे केंद्र, त्याचा पत्ता, परीक्षेचे वेळापत्रक संबंधित उमेदवारांनी ऑनलाईन आवेदनपत्रात नमूद केलेल्या मोबाईल क्रमांक व इतर ईमेल पत्त्यावर IBPS संस्थेकडून कळवण्यात आलेलं आहे. ही जी परीक्षा आहे ती IBPSद्वारे घेण्यात येणार आहे. यानुसार परीक्षेचे प्रवेशपत्र डाउनलोड करण्यासाठीची लिंक देण्यात आलेली आहे. ही जी लिंक आहे mahasanskriti.org, त्याचबरोबर जी अधिकृत लिंक आहे ते पाहू शकता. या लिंकद्वारे तुम्ही तुमचं हॉल तिकीट जे आहे या परीक्षेसाठीचं ते डाउनलोड करू शकता. हे जी लिंक आहे हे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा देण्यात आलेली आहे. क्लिक करून तुमचं हॉल तिकीट डाउनलोड केलं जाऊ शकतं. पाहू शकता जी पदे आहेत, विभागाचं नाव आहे महाराष्ट्र राज्य पर्यटन आणि सांस्कृतिक विभाग महाराष्ट्र राज्य. यानुसार भरतीचे नाव आहे महाराष्ट्र पर्यटन आणि सांस्कृतिक विभाग भरती 2023. यामध्ये पाहू शकता पदाचं नाव जे आहेत, विविध पदे आहेत. यामध्ये सहाय्यक अधीक्षक गट क, कनिष्ठ अभियंता गट क, जतन सहाय्यक गट क, तंत्र सहाय्यक आहे, मार्गदर्शक व्याख्याता, उपअवेक्षक, छायाचित्रचालक, अभिलेख अधिकारी गट ब अराजपत्रित, फारशीज्ञात संकलक गट क साठी आहे, रसायनशास्त्रज्ञ, संशोधन सहाय्यक, संकलक, सहाय्यक छायाचित्रकार, ग्रंथपाल, लिपिक, निभांडारपाल, अभिलेख परिचर गट क, तंत्रज्ञ मदतनीस, अधीक्षक गट ब अराजपत्रित, सहाय्यक गट क कार्यालय, सहाय्यक संशोधन अधिकारी गट ब अराजपत्रित, सहाय्यक गट क कार्यालय दर्शनिका आणि टिप्पणी सहाय्यक गट क या पदांसाठी एकूण जागा ज्या पाहू शकता रिक्त पदे आहेत 39साठीची ही भरती आहे. नोकरीचे ठिकाण संपूर्ण महाराष्ट्र आहे. त्याचबरोबर निवड प्रक्रिया जी आहे लेखी परीक्षा घेण्यात येणार आहे 24 मे 2024 रोजी. जे अधिकृत जी लिंक देण्यात आलेली आहे याद्वारे 24 मे 2025पर्यंत जे हॉल तिकीट आहे ते डाउनलोड केले जाऊ शकतं. प्रोसेस देण्यात आलेली आहे. तुम्ही तुमचा रजिस्ट्रेशन ID, roll number आणि पासवर्ड टाकून कॅप्चा कोड फिलआउट करून लॉग इन करून तुमचं हॉल तिकीट जे आहे या भरतीसाठी महाराष्ट्र राज्य सांस्कृतिक विभागाच्या या भरतीसाठीचं हॉल तिकीट डाउनलोड केलं जाऊ शकतं.
त्याचबरोबर आमच्या भरती updates, study material, online test series, police bharti practice test आणि अधिक माहितीसाठी नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.